रस्त्यांची अवस्था जी वाईट झाली आहे एकंदरीत त्याबद्दल ही मीटिंग होती. आणि मागच्या 2.5 वर्ष महापालिकेत निवडणुका नसल्याकारण, लोकप्रतिनिधी महापालिकेत नसल्याकारण प्रशासनावर एक जो दबाव असला पाहिजे तो दिसून येत नाही आहे आणि म्हणून ही मीटिंग होणं महत्त्वाचं होतं. कारण वारंवार जर अशी मीटिंग होते एक दबाव राहतो, नाहीतर दबाव नसल्याकारण अधिकारी पण थोडेसे सुस्त होऊन जातात, त्यांना जागं करण्याची वेळ आली आहे. आणि आज आढावा घेतला. मेन म्हणजे सोलापूर शहरामध्ये रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे ह्या अनुषंगाने ही देखील ही मीटिंग होती. नोव्हेंबरपर्यंत आपली जी दुहेरी पाईपलाईन आहे त्याचं काम पूर्ण होत आहे असं आम्हाला आश्वासन तरी आता शब्द दिला आयुक्त मॅडमनी. आणि त्याच्यानंतर जो आपला पाण्याचा प्रश्न आहे तो बऱ्यापैकी कायमस्वरूपी मिटेल. पण आता नाले साफसफाई झाली पाहिजे, ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे होती मेच्या पहिल्या आठवड्यात ती झाली नाही आहे. म्हणून काल परवाच्या पावसात आपण बघितलं की खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, लोकांच्या घरात पाणी आलं. तर ती नाला साफसफाई पुन्हा एकदा झाली पाहिजे हे आपण आदेश या ठिकाणी आपण दिले आहेत. त्यासोबत आपलं एक 99 कोटीचं प्रपोजल हे UD secretary गोविंदराजजींकडे आहे. ते आपले जे स्टॉर्म ड्रेन आहे त्याच्यासाठी ते थोडेसे नीट करण्यासाठी, म्हणजे पुन्हा एकदा सोलापुरात हे सिच्युएशन नाही झालं पाहिजे, तर गोविंदराजजींशी बोलणं झालं की ते आम्हाला ताबडतोब करून द्या, तुमच्या टेबलवर त्याला मान्यता प्राप्त करून द्या. आणि एक 433 कोटीचं जे देखील ड्रेनेजचं प्रपोजल त्यांच्या टेबलवर आहे UD secretary. ह्या दोन गोष्टींबाबत आपण त्यांना फोनवर आपला संपर्क झाला आहे, पण त्याचा फॉलोअप पण राहील माझ्याकडून. आणि ते विषय लागल्यास लोकसभेमध्ये देखील सोलापूरचा पाणी प्रश्नाचा, सोलापूरच्या विमानतळाचा विषय जो आहे तो नक्कीच मी मांडेन येणाऱ्या दिवसात, एवढं मी आपल्याला आश्वस्त करते.
सार्वजनिक आरोग्य पद अजूनही शासनाकडून भरलं गेलं नाही. त्याचबरोबर वर्षानुवर्ष हे पाणी साचतंय, घरात शिरतंय, नाले सफाईचं तज्ज्ञ अभियंत्याची गरज आहे असं वाटतंय का?
नाही, 100% इकडे अभियंत्याची गरज आहे, ऑडिटची गरज आहे. तुम्हाला माहिती आहे की काडादी चाळीचा जो विषय होता तिकडे त्या रस्त्याचा, तो आपण मागे लागून लागून तो आता सुटलाय. तर दबाव असणं गरजेचं आहे.
बरोबर.
प्रशासनावर लोकप्रतिनिधींचा पण दबाव असणं गरजेचं आहे. मागचे काही दिवसापासून इलेक्शन नसल्या कारण आणि योग्य नेतृत्व सोलापूरला सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये किंवा मंत्र्यांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून नसल्या कारण सोलापूरचं खूप मोठं नुकसान त्या ठिकाणी झालं आहे. आता त्याची भरपाई होणं महत्त्वाचं आहे, कामाला लागणं गरजेचं आहे. सगळ्या प्रशासन, सगळ्या अधिकाऱ्यांनी कामाला लागणं गरजेचं आहे, कारण का शेवटी त्यांचा आणि आमचा एकच हेतू आहे आणि तो म्हणजे जनसेवा, लोकांची सेवा आणि लोकांसाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे.
येस.